हा सोहळा नगरपंचायत कार्यालय आष्टी, गट शिक्षण अधिकारी कार्यालय आष्टी, तहसील कार्यालय आष्टी, पोलीस स्टेशन आष्टी या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आज संपन्न होतोय. शहरातील सर्व शाळा, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व सहशिक्षक आणि विद्यार्थी आपणा सर्वांच्या सहकार्याने अतिशय दिमाखदार सोहळ्यामध्ये हे ध्वजारोहण संपन्न होतोय. छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाच्या वतीनं हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
बघून बोला. रेकॉर्डिंग चालू आहे, बोला बोला बोलत राहा.
सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्धरित्या केलेल्या या संचलनानं हा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत आज आपण या ठिकाणी संपन्न केलाय. उपस्थित सर्व नागरिक, व्यापारी आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, शिक्षक, सर्व कार्यालयांचे कार्यालय प्रमुख, सर्व आस्थापनांचे प्रमुख आपल्या सर्वांच्या सहकार्याने अतिशय सुंदर हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
शाळेंचे नाव घ्या.
मार्ग काय?
या ठिकाणावरून शनी चौकातून आपण कमान वेशीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामार्गे पुन्हा एकदा खडकत चौकामधून ज्या त्या शाळा आपापल्या शाळांच्या क्रमानुसार जातील आणि शनी चौकामध्ये सर्व शाळांसाठी नगरपंचायत कार्यालयाच्या वतीनं खाऊ वाटप सुरू आहे. शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी खाऊ ताब्यात घ्यावा. नगरपंचायत कार्यालय आष्टीचे सन्माननीय मुख्याधिकारी बाळदत्तजी मोरे साहेब, त्याचबरोबर गट शिक्षण कार्यालयाचे प्रमुख माननीय सुधाकरजी यादव साहेब, पोलीस स्टेशनचे सर्व सन्माननीय अधिकारी, सर्व पत्रकार बांधव, डिजिटल आणि प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बांधव, आपणा सर्वांच्या सहकार्याने अतिशय सुंदर असा सोहळा आपल्या या आष्टी शहरात आज हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत साजरा होतोय. उद्याच्याही कार्यक्रमांची आपण घोषणा केलेली आहे. उद्या सायंकाळी याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाच्या वतीनं याच चौकामध्ये लाइटिंगचा देखावा आणि फटाक्यांची आतषबाजी होतीये. त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता सामूहिक राष्ट्रगायन होईल आणि फुग्यांची आतषबाजी होईल. आपण सर्वांनी याही सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं.
कोणत्या कोणत्या शाळा सहभागी आहेत?
या सोहळ्यामध्ये कन्या प्रशाला आष्टी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आष्टी नंबर एक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू आष्टी, आझाद हायस्कूल, वसुंधरा विद्यालय आष्टी, पंडित नेहरू विद्यालय आष्टी, फिनिक्स विद्यालय आष्टी, गंगूबाई विद्यालय आष्टी, त्याचबरोबर शहरातील इतरही सर्व सहभागी शाळांचे सन्माननीय मुख्याध्यापक, विद्यार्थी आणि सर्व सहशिक्षकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहे. माननीय गट शिक्षण अधिकारी महोदय, केंद्रप्रमुख महोदय स्वतः ही रॅली शिस्तबद्धरित्या सर्व विद्यार्थी चौकातून मार्गस्थ करत आहेत. आपण सर्वांनी जाताना खाऊ घ्यावं. उन्हाची तीव्रता वाढते, सर्वांनी थोडंसं वेगानं चला.
वाहनं जे रस्त्यावरती असतील, सर्व टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स चालकांना विनंती आहे, कृपया विद्यार्थ्यांना रस्ता मोकळा करू द्या. विद्यार्थ्यांना अगोदर पुढे जाऊ द्या. उन्हाची तीव्रता वाढतीये. आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाच्या वतीने या अतिशय भव्य अशा ध्वजस्तंभावरती हा तिरंगा ध्वज या ठिकाणी आपण फडकावलाय. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा या ठिकाणी पार पडलाय. आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आष्टी शहरातील बाजारपेठेतील सर्व व्यापारी वर्ग, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, पत्रकारितेमधील सर्व मान्यवर मंडळी आज या सोहळ्यासाठी उपस्थित होती. आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कन्या प्रशाला आष्टी मार्गस्थ होतीये. आपण समोर चला. शनी चौकामध्ये नगरपंचायत कार्यालयाच्या वतीने आपल्याला खाऊ वाटप सुरू आहे. त्यांच्या पाठीमागे वसुंधरा प्राथमिक विद्यालय शिस्तबद्धरित्या आपलं.
संपूर्ण देशभरामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त हर घर तिरंगा हा अभियान सर्वत्र राबवत आहे. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरामध्ये पण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये विविध शाळा, महाविद्यालय, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. हा मोठा सोहळा आष्टी शहरामध्ये पाहावयास मिळाला.
ड्रोन कॅमेरामन पवन साप्तेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.